नमस्कार, मी रविंद्र शंकर पाटील, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता आणि कवी. आपणासमोर सादर करतो आहे माझी एक छोटीशी कविता. कवितेचं शीर्षक कुणास ठाऊक. तुला बरं आठवतं आकाशातलं चांदणं, तुला बरं आठवतं आकाशातलं चांदणं, आपल्या पहिल्या भेटीच्या वेळी टिपूर होऊन चमकलेलं? आठवतंय ना तुला ते चुकलेल्या शब्दांनी भरलेलं माझं पहिलं प्रेमपत्र तू तुझ्या वहीत लपवून ठेवलेलं? तुला बरं आठवतं आकाशातलं चांदणं आपल्या पहिल्या भेटीच्या वेळी टिपूर होऊन चमकलेलं? आठवतंय ना तुला ते चुकलेल्या शब्दांनी भरलेलं माझं पहिलं प्रेमपत्र तू तुझ्या वहीत लपवून ठेवलेलं? किती वेळा माफ केलंस तू, किती वेळा माफ केलंस तू आणि कित्येकदा तू चिडलेली, पण कित्येकदा चूक नसताना मला वेठीस धरलेलं. अनेकदा म्हणायचीस ते गाणं, अनेकदा म्हणायचीस ते गाणं, चाल मात्र नेहमी वेगळी. अनेकदा म्हणायचीस ते गाणं, चाल मात्र नेहमी वेगळी. आठवत असेलच कधी कुठे व्यवस्थित असं तू म्हटलेलं. तुला बरं आठवतं शेजाऱ्यांचं भांडण, झाडापानांचं मौन, पावसाचा गडगडाट, पक्ष्यांचा किलबिलाट. तुला बरं आठवतं शेजाऱ्यांचं भांडण, झाडापानांचं मौन, पावसाचा गडगडाट, पक्ष्यांचा किलबिलाट. पण आत्ता या क्षणाला मी तुला आठवतोय का? कुणास ठाऊक. धन्यवाद.